विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
आता पोवाडा ऐकायला बसलेला, मन मनगट मस्तक मेंदू मणका मान आणि पाठीचा कणा असा वाकून बसायचा, फ्रेश बसा. ऐकूया पोवाडा. या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास कुणी आयल्या गायल्यानं नाही लिहिलं. या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास कुणी आयल्या गायल्यानं नाही लिहिला, तर या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास लिहिलाय तो शाहिरांच्या डफानं, तलवारीच्या पाट्यानं, ढगांच्या गडगडाटानं, डोंगराच्या हिरव्या पिवळ्या शालीनं, पंढरीला निघालेल्या वारकऱ्याच्या संत पावलानं, ज्ञानोबा रायाच्या ज्ञानेश्वरीतील ओवीनं, तुकोबा रायाच्या अभंगवाणीनं, शेतावर कष्ट करणाऱ्या माझ्या शेतकऱ्याच्या घामानं, शेतमजुराच्या कष्टानं आणि पूर्वीच्या काळी जात्यावरती ओवी म्हणून गाणाऱ्या माझ्या माय भगिनीच्या ओवीनं या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास लिहिला. ऐकूया छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे गरुड प्रहारंबे. डफावर थाप तंतन्यातान,
थाप तुंतुण्याचा, तुंतुण्याचा, बाबर थाप तुंतुण्याचा.
डफावर थाप तंतन्यातान, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
राजा शिवबाच गातो गुणगान हो, राजा शिवबाच गातो गुणगान, राजा शिवबाच गातो गुणगान हो.
राज शिवबाचा गातो गुणगान हो, राज शिवबाचा गातो गुणगान हो. विको द्याला विको.
आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, तुकारामाला, नागेश्वराला. शाहीरान साज चढविला, पूर्ण चढून शाहिरी साधाला. नगर जिल्हा शेवगाव तालुक्याला मुक्कामी भातफोड गावाला, पूर्ण चढून शाहिरी साधाला. शाहीर कल्याण गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला जिरा.
पोवाड्याला जिरहाजी जे, गात पोवाड्याला जिरहाजी, गात पोवाड्याला जिरहाजी जे.
धाव घेतो सभेच्या ठाई, पूर्व पुण्याई विठ्ठल रखुमाई, म्हणून शाहिरीचा चढविला साज.
म्हणून शायरीचा चढविला साज.
शाहीर देशमुख माझे गुरुदास, शाहीर देशमुख माझे गुरुदास, शाहीर देशमुख माझे गुरुदास हो.
हाजी जी, हाजी जी, जी हो जी जी.
भूवैकुंठ भूमीवरी प्रवरीच्या तीरी असे देवगडी, दत्त मंदिर यावे पाहण्यास,
दत्त मंदिर यावे पाहण्या,
गुरु भास्कर गिरी आशीर्वादास.
गुरु भास्कर गिरी आशीर्वादा.
शाहीर कल्याण पोवाडा गाणार हो, शाहीर कल्याण पोवाडा गाणार.
हो जी जी, शाहीर कल्याण पोवाडा गाणार हो जी, शाहीर कल्याण पोवाडा गाणार हो जी जी.
जय जयकार, जय जयकार, जय जयकार महाराष्ट्राचा. जय जयकार महाराष्ट्राचा, शूर शिवबाचा, शंभूराजांचा. शौर्य पसरले रोमा रोमा,
शौर्य पसरले रोमा रोमा,
शौर्य पसरले रोमा रोमा.
शौर्य पसरले रोमा रोमा.
मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानास हो.
हो जी जी, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानास हो जी, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानास हो जी जी.
शौर्याची अजरामर महती, शौर्याची अजरामर महती येथे नांदती. सह्याद्रीवरती मावळा दख्खनचा राहणार,
मावळा दख्खनचा राहणार,
स्वाभिमानार्थ जिने जगणार.
स्वाभिमानार्थ जिने जगणार.
मराठा मानी आणि दिलदार हो, मराठा
जी जी, मराठा मानी आणि दिलदार हो जी जी, आणि दिलदार हो जी जी.
मराठा. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मापूर्वी या महाराष्ट्राची अवस्था दिवसा स्त्रियांच्या वरती अत्याचार होत होता. आमचा तरुण दिशाहीन झाला, शेतकऱ्याला न्याय नव्हता, देवादिकाची विटंबना केली जात होती, साधू संतांची अवहेलना केली जात होती या ज्ञानोबा तुकोबाच्या महाराष्ट्रात. आणि अशा वेळेला राजा शिंदखेडचे लखोजीराव जाधव आणि लखोजीरावाची कन्या राजमाता जिजाऊ साहेब लक्ष्मीच्या पावलानं भोसल्यांच्या घरात आल्या. शहाजी राजाशी विवाह झाला आणि संसाराला सुरुवात झाली. आणि मग आनंद झाला जिजा मातेला, आनंद झाला जिजा मातेला, जिजा मातेला, जिजाऊ सून भोसल्याला, जिजाऊ सून भोसल्याला, समाधान वाटलं मनाला, वाटलं मनाला,
मनाला जिरे वाटलं मनाला, जिरे वाटलं मनाला, जिरे
पण त्यावेळेला विखुरलेला समाज माझ्या जिजाबाईनं पाहिला. मोगलाच्या घोड्याच्या टापानं महाराष्ट्राच्या मातीचं हृदय छिन्न विच्छिन्न होताना जिजाऊ साहेबांना पाहिलं. जिजाबाईनं आकाशाकडे हात केले आणि जिजाबाई म्हणायला लागल्या, कोल्हापूरची महालक्ष्मी दार उघड बये, तुळजापूरची भवानी दार उघड बये, दार उघड बये, दार उघड. चमत्कार झाला. जिजाबाईची हाक देवादिकानं ऐकली. जेजुरीच्या खंडेरायानं बेलभंडार उधळला. पंढरीचा पांडुरंग विटेवरती डोलायला लागला. आई तुळजा भवानी सिंहासन सोडून बाहेर आली आणि जिजाबाईनं मागितलं. काय म्हणाल्या जिजाबाई? नाही त्राता हिंदू धर्माला, नाही त्राता हिंदू धर्माला, जिजाबाई बोलते अंबेलान एक बाळ द्यावा गे मला, दैत्याचा नाश करण्याला देवी समोर पदर पसरीला.
आई भवानी पाव नवसाला पाव नवसाला जिरहा.
साला जी हाजी जी पावन वसाला जी हाजी जी पावन वसाला जी हाजी जी.
जिजाबाईची हाक देवीनं ऐकली. जिजाबाईला डोहाळे लागले. शहाजीराजे जवळ आले, बायकोला विचारलं, राणी साहेबा आम्हाला कळाले डोहाळे लागले, काही खावंसं वाटतंय? डोहाळे लागल्यानंतर माय मावल्यांना काही काही गोष्टी खाव्याशा वाटतात बरं का. कोणाला दही आवडतं, कोणाला तूप आवडतं, कोणाला शिरा आवडतो, कोणाला लाडू आवडतात, कोणाला कवठ आवडतं, कोणाला चिंच आवडते. अहो काही काही तर मातीच खात्या. काय म्हणे आम्हाला डोहाळे लागले. पण ऐका माय मावल्या, माझ्या जिजाबाईला हे डोहाळे नाही लागले. शहाजीराजे म्हणाले, राणी साहेबा डोहाळे लागले, काय आवडतं तुम्हाला? जिजाबाई म्हणाल्या, राजे मला काही नको. अहो काहीतरी मागा. जिजाबाई म्हणाल्या, राजे माझे डोहाळे ऐकायचेत का? मला असं वाटतं मी घोड्यावरती बसावं, सह्याद्रीच्या कडाकपारात घोड्यावरती दौडावं आणि पोटातल्या बाळाला म्हणावं, बाळा माझ्यावर रागू नकोस रे, माझ्यावर रागू नकोस. तुझी आई तू गर्भात असताना तुला घोड्यावर का बसवते माहितीये? उद्या तुझा जन्म झाल्यानंतर तुला असंच घोड्यावर बसावं लागेल आणि रयतेचं कार्य करावं लागेल. बाळा राव व्हावा म्हणून तू पोटात असतानाच मी घोड्यावर बसते, बाळा माझ्यावर रागू नकोस. हे जिजाबाईचे गर्भ संस्कार आहे. अशा रीतीने एक एक दिवस लोटत होता. 9 महिने 9 दिवसाचा काळ पूर्ण झाला. जिजा मासाहेब शिवनेरी किल्ल्यावरती गेल्या. कुठे आहे शिवनेरी गड? पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुका, जुन्नरच्या जवळ शिवनेरी नावाचा गड. 19 फेब्रुवारी 1630 राजांचा जन्म झाला. तारीख 19 फेब्रुवारी 1630, तिथीप्रमाणे मागे पुढे होतं, पण 19 फेब्रुवारी 1630 राजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर. पण त्याच्या पूर्वीच 2-3 दिवसाचं तुम्हाला एक इतिहास सांगतो. 16 किंवा 17 फेब्रुवारी 1630 ला मासाहेब कुठं होत्या माहिती आहे? ऐका बरं का, लक्षात ठेवा तरुणांनी. मासाहेब होत्या अहमदनगर जिल्ह्यात संगमनेर तालुका आणि संगमनेरच्या जवळ एक पेमगिरी नावाचा किल्ला आहे, त्या किल्ल्यावरती होत्या. म्हणजे अजून 2-3 दिवस जर मासाहेबांचा मुक्काम नगर जिल्ह्यातल्या संगमनेरच्या जवळच्या पेमगिरी किल्ल्यावर झाला असता तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माची नोंद पुणे जिल्ह्याऐवजी अहमदनगर जिल्ह्यामध्ये झाली असती. पण त्यावेळेला तो किल्ला मासाहेबांच्या करता शहाजी राजांना असुरक्षित वाटला असावा, म्हणून मासाहेबांची रवानगी त्यांनी शिवनेरी किल्ल्यावरती केली. रात्रीची वेळ, मासाहेबांच्या पोटात दुखायला लागलं. एक एक क्षण जवळ येत होता. जिजाबाई तळमळ करत होत्या. रात्र कठीण चालली होती. गडावर कसलाही आवाज नव्हता. रात्र गेली, दिवस उगवला. किल्ल्यातून एक बाई पळत आली. त्या बाईचं नाव होतं तुळसा. आणि सांगू लागली, अहो अहो ऐकलं का काय झालं? राणी साहेबाला मुलगा झाला, मुलगा मुलगा झाला जिजाऊ साहेबाला, मुलगा झाला शहाजी राजाला, मुलगा झाला सह्याद्रीला, मुलगा झाला महाराष्ट्राला, मुलगा झाला भारत मातेला. गुडिया तोरणे करती कथा गाती गाणे, तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे. खरी शिवशाही आणि खरी लोकशाही महाराजांच्या जन्मानं शिवनेरी किल्ल्यावरती अवतीर्ण झाली. कसं होतं वातावरण, शाहिरानं वर्णन केलंय. शिवकाळात नांदत होती.
हरिओम.
सगळ्यांनी सगळ्यांनी टाळ्यांची साथ द्यायची आता. शिवकाळात नांदत होती अरे सुखात सारी प्रजा, हे सुखात सारी प्रजा,
जी हो.
म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा.
म्हणून म्हणती
तरुण मंडळी पाठीमागे हात जोडतो तुम्हाला.
म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा.
राजांचं चरित्र आहे, टाळी वाजवा टाळी. वा, धन्यवाद धन्यवाद. शिवकाळात नांदत होती, शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा, आज सुखात सारी प्रजा. म्हणून म्हणती, म्हणून म्हणती, म्हणून म्हणती शिवाजी माझा राजा, म्हणून म्हणती.
हो, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा.
अरे नाही भ्याला कुणाच्या बाला, कमी कुठे ना पडला, मर्द मराठा शूरसेनानी हक्कासाठी लढला,
हक्कासाठी लढला, हक्कासाठी लढला.
अखंड केली ही जनसेवा, अखंड केली ही जनसेवा, नाही पडला तुझा, तो नाही पडला तुझा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा.
म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा.
नष्ट केली शिवरायांनी जुलमी मोगलशाही, महाराष्ट्रात नांदू लागली खरी खुरी लोकशाही.
हरी कोणी लोकशाही, हरी कोणी लोकशाही.
हिंदू म्हणून एकनाथ आहे,
जय हो.
हिंदू म्हणून एकनाथ आहे, मान हा माझा तुझा, अरे मान हा माझा तुझा. म्हणून म्हणती, म्हणून म्हणती, म्हणून म्हणती शिवाजी माझा
शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणती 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 शिवाजी माझा जाणता राजा,
जाणता राजा.
जाणता राजा.
अखंडित लक्ष्मी अलंकृत राजमान्य राजश्री क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज महाराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
काय करा, एकदा सगळ्यांनी वरती हात घ्या आणि कुठे दादा आपण हे घ्या कॅमेऱ्यामध्ये. अखंडित लक्ष्मी अलंकृत राजमान्य राजश्री क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज महाराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, वंदे वंदे वंदे.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.